पण ते उत्तर देणार नाही. आमचे प्रधानमंत्री असे आहेत की ते कधीच कुठल्याच प्रश्नाचं उत्तर देत नाही. ना ते नोटबंदी फेल का झाली म्हणून उत्तर देणार, ना ते राफेल देणार, ना आमचं आरक्षण कमी केलं म्हणून देणार. कशाचंही उत्तर ते कधीही देणार नाही. माझ्या आपल्याला विनंती आहे, आपण सगळ्यांनी एकत्र राहिलं पाहिजे, सगळ्या ओबीसीने एकत्र राहिलं पाहिजे. जे जे आरक्षणावर गदा आणू पाहताय, ज्यांनी शेतकऱ्यांवर अडचणीत शेतकऱ्यांना आणलेला आहे, ज्यांनी कायदा सुव्यवस्थेवर योग्य नियंत्रण ठेवलेलं नाही, त्यांच्याबरोबर आपल्याला लढावं लागेल. त्या लढण्यासाठी एकत्रित राहावं लागेल. पक्षांना सुद्धा माझं सांगणं आहे, राजकीय पक्षांना, की ओबीसीची ताकद तुम्ही कमी समजू नका. 54% ओबीसी आहेत, 54%. मान सन्मानानं त्यांना जवळ घ्या, प्रेमानं त्यांना जवळ घ्या, त्यांचे प्रश्न समजावून घ्या, त्यांना योग्य प्रतिनिधित्व द्या, पक्षात द्या, तिकिटात द्या, त्यांना बरोबर ठेवा. तुम्ही जर म्हणाल की आम्ही त्यांच्याशिवाय पुढे जाऊ शकतो, मला असं वाटतं की फार मोठी चूक आपली होईल. त्यामुळे अजिबात असं होता कामा नये. आणि इथं माझे सगळे जे आमचे सगळे माजी मंत्री, मोठे लीडर सगळे बसलेले आहेत, तर सगळ्यांना सुद्धा माझं सांगणं आहे, बाबांनो एकत्रित.